नमस्ते मित्रांनो, RULE OF 72 हा एक फायनान्समधला एक खूप सुंदर नियम आहे. RULE OF 72 हा डबलसाठी वापरला जातो. म्हणजे काय, तर बऱ्याच वेळा लोक विचारतात की माझे किती पैसे किती वर्षात डबल होतील. तर किती वर्षात डबल होतील हे जर शोधायचं असेल तर RULE OF 72 याच्या इतका सुंदर रूल काही नाही. म्हणजे काय, जर मला 72 भागिले समजा मला 15% रिटर्न मिळणार आहे तर 72 भागिले 15 केलं तर 4.8 म्हणजे 4.8 वर्षामध्ये ते पैसे डबल होतील. सेम थिंग RULE OF 72मध्ये मी 72 भागिले 12 केले तर 6 वर्षामध्ये 12% जर मला बघितलं तर 6 वर्षामध्ये ते डबल होणार पैसे. RULE OF 72मध्ये 72ला भागिले 10% व्याजदर असेल तर 7.2 वर्षामध्ये डबल होणार. तीच कंडिशन जी FD आहे, FDला जर 6%च रिटर्न येत असतील तर RULE OF 72नुसार 72 भागिले 6 केलं तर 12 वर्षामध्ये डबल होतील पैसे. इतकं सिम्पल आहे. तर नेहमीच RULE OF 72 हा लक्षात ठेवा. RULE OF 72मध्ये 72 भागिले टक्केवारी किंवा वर्ष जर बघायची म्हणलं तर तुम्ही भागिले वर्ष करा, टक्केवारी ॲटोमॅटिक येईल. म्हणजे जर एखादा तुम्हाला म्हणला की 72 मला किती वर्षात डबल होतील, याऐवजी 12 वर्षात मला डबल झालेत पैसे तर मला किती व्याजदर पडलं असं जर कोणी विचारलं तर त्याला RULE OF 72 भागिले 12 करा, 6 वर्ष 6% व्याजदर पडलं असा त्याचा अर्थ होईल. म्हणजे RULE OF 72मध्ये पर्सेंटेज 72 भागिले पर्सेंटेज करणं किंवा 72 भागिले वर्ष करणं, येणारा एंड रिझल्ट म्हणजे तुमची वर्ष किंवा टक्केवारी असेल. Thank you.